नमस्कार, मी रवींद्र पोखरकर. मी आहे सध्या माझ्या आवडत्या माळशेज घाटामध्ये, परंतु आज माळशेज घाटाचं सौंदर्य दाखवण्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवत नाही. त्यासाठीचे 2-3 व्हिडिओ आपल्या अभिव्यक्ती यूट्यूब चॅनलवरती आधीपासून आहेत आणि तुम्ही ते सगळे पाहू शकता. इथे दिवसा ढवळ्या कशा पद्धतीने लुटमारी, दरोडेखोरी चालते ते दाखवण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. आपल्यापैकी म्हणजे जुन्या पिढीतील अनेक लोकांना माहिती असेल की साधारण एक 25 एक वर्षापूर्वीपर्यंत माळशेज घाटामध्ये संध्याकाळच्या वेळेला ट्रॅफिक बंद होऊन जायची. म्हणजे कायदा नव्हता, नियम नव्हता, परंतु लोक या घाटातून प्रवास करणं टाळायचे, कारण संध्याकाळी इथे लुटालुटीच्या, दरोडेखोरीच्या काही घटना घडायच्या. ते कोण करायचं ते माहिती नाही, बाहेरचे लोक असायचे की इथले काही वाड्या वस्तीतील कोणी लोक त्यावेळेला करत असतील. परंतु नंतरच्या काळात घाटातले रस्ते सुधारले, रुंद झाले, प्रशस्त झाले, गाड्या वाढल्या, वर्दळ वाढली, वाहतूक वाढली आणि ती दरोडेखोरी किंवा ती वाटमारी बंद झाली. आता ही नवीन वाटमारी किंवा ही दरोडेखोरी सुरू झालेली आहे वाहतूक पोलिसांकडून. तुम्हाला आश्चर्य वाटेल, कारण नेहमी मी कायद्याच्या बाजूनी बोलणारा माणूस आहे, कायद्याचा आदर करणारा माणूस आहे आणि कायद्याचं रक्षण करणारे पोलीस असो किंवा देशाच्या सीमेवर लढणारे सैनिक असो, या सगळ्यांविषयी आदराची भावना व्यक्त करणारा नेहमी माणूस आहे मी. परंतु इथे त्याला छेद देणाऱ्या गोष्टी घडतात आणि म्हणून मला आज हा व्हिडिओ करायचा वाटला. आणि हा गृहमंत्री माननीय दिलीप वळसे पाटील किंवा मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे किंवा गृहराज्यमंत्री या सगळ्या जबाबदार लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचावा अशी माझी इच्छा आहे. इथे केवळ वाहतुकीला शिस्त लागावी म्हणून हे पोलीस काम करतात अशाला अजिबातच भाग नाही. 12-12, 15-15 वाहतूक पोलीस घाटामध्ये एकाच ठिकाणी, म्हणजे माळशेज घाट कल्याणनगर रस्त्यावरती हा घाट आहे प्रसिद्ध, अनेकांना माहिती असेल. तर साधारणपणे 3 ते 4 स्पॉट या लोकांनी असे ठरवून ठेवलेले आहेत. तिथे 10-10 ते 15-15 पोलीस एकाच वेळेला उभे राहतात आणि येणारे जाणारी प्रत्येक गाडी अडवून त्यात काही ना काही खोट काढून वसुलीचं काम इथे सुरू असतं. बरं, हे सगळे पैसे शासकीय खजिन्यामध्ये जमा होत असतील तरी तीही गोष्ट वेगळी आहे, परंतु आपल्या लोकांचं पण एक मनोवृत्ती असते. गडकरी साहेबांच्या कृपेने दंड इतक्या मोठ्या प्रमाणात वाढवून ठेवलेले आहेत, ओव्हरस्पीड किंवा सीट बेल्ट नसणं किंवा या सगळ्या गोष्टींचे, की आता मग ते पूर्वी 100-200 रुपयात काम व्हायचं, आता 2000 आणि 1000 रुपये दंड भरण्यापेक्षा पोलिसांनी 500 रुपये घेऊन प्रकरण मिटवा असा आग्रह लोकच धरतात आणि त्याच्यामुळे पावती नको आम्हाला असं लोकच सांगतात आणि त्याच्यामुळे या पोलिसांचंही फावतं. घाटाच्या खाली एक हॉटेल आहे, तिथे संध्याकाळ झाली की सगळ्या वाटण्या वाटप वगैरे सगळं होतं आणि त्या हॉटेलवाल्याकडनं मला समजलं ऑफ the record, तो सांगायला तयार नव्हता, मी त्याला सांगितलं की बाबा तुझं नाव सांगत नाही, हॉटेलचं नाव सांगत नाही. वीकडेजला साधारणपणे 25 ते 30 हजार रुपयाचे कलेक्शन या ठिकाणी होतं या 10 ते 12 वाहतूक पोलिसांकडनं, आणि विकेंडला शनिवार रविवार हेच कलेक्शन 50,000पर्यंत जातं. हे विदाऊट पावती गोळा केलेले पैसे आणि मग त्या हॉटेलात तिथे वाटप होतं. किती भयानक आहे हे.
म्हणजे आणि दुसऱ्या म्हणजे अनेक खटकणाऱ्या गोष्टी अशा, इथे कोंबड्यांची वाहतूक करणारे म्हणजे मुंबई शहरात जे कोंबड्या पोचवतात इकडनं जुन्नर, नारायणगाव किंवा नगर साईडकडनं किंवा जो भाजीपाला पोचवतात त्या गाड्या अतिशय वेगाने आणि सुसाट जातात. त्यांना अडवण्याचं धारिष्ट्य यांच्याकडे नसतं. त्यापैकी एकाला मी विचारलं की असं का, तर म्हणतो आमचं महिन्याचं ठरलेलं असतं. म्हटलं चांगली गोष्ट आहे. बाईकवरनं घाटाचं सौंदर्य पाहण्याकरता येणारी मुलं मुली हे यांचं सावच, किंवा कौटुंबिकरित्या सहलीला निघालेली माणसं ती यांचं सावच. चुकून माकून एखाद्याचा बेल्ट लावलेला नसला आणि तो जर बोलला की साहेब चुकी झाली, याच्यापुढे माझ्याकडनं असं होणार नाही, तर याला त्यांचे डायलॉग असे असतात की नाही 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 नाही, चुका तर तुमच्या झाल्या पाहिजेत, नाही तर आमची पोटं कशी भरणार. वाहतुकीचं नियोजन किंवा नागरिकांना वाहतूक शिस्तीच्या बाबतचं काही सांगणं यासाठी यांचं अजिबात ड्युटी नसते. तसं जर असतं तर घाटामध्ये दुरुस्तीची कामं सुरू आहेत, म्हणजे ज्या दगडी पावसाळ्यामध्ये पडतात किंवा मोठे मोठे ते दगड वरनं येतात आणि रस्त्यावर पडतात, अपघात होतात, अनेक जण दगावतात बऱ्याचदा. तर ते होऊ नये, ते टाळण्यासाठी तिथे जाळ्या लावण्याचं काम वगैरे सुरू आहे. तिथे वाहतूक कोंडी होते, थोड्या थोड्या वेळाने एक एक बाजूची वाहतूक सोडली जाते. तिथे यांच्यापैकी एकही वाहतूक पोलीस जात नाही, कारण काही हे भाजनवाले, कोंबडीची वाहतूक करणारे हे शिरजोरपणे लाईन तोडून मध्येच घुसतात, तिथे वादविवाद होतात, तिथे एकही वाहतूक पोलीस नसतो. किंवा बोगद्याच्या आसपास लोक अस्ताव्यस्तपणे काही गाड्या लावतात आणि वाहतुकीला अडचण निर्माण करतात, तिथे एकही पोलीस नसतो. सगळे पोलीस इथे कलेक्शनला. आणि हे खरोखरच जर वाहतुकीच्या नियोजनासाठी असतं तर गोष्ट वेगळी होती, परंतु तसं काही नाही आहे. आणखीन एक दुसरी गोष्ट तुम्हाला मी रिअर कॅमेऱ्याने दाखवतो आता. ही स्पीड गन किंवा स्पीड कॅमेरा हे एक आणखीन लुटीचं मोठं साधन मिळालेलं आहे या लोकांच्या हातामध्ये. ही अशी गाडी उभी असते इथे आणि मी याला हा कॅमेरा लावलेला असतो. मी याच्यापूर्वीसुद्धा या विषयावरती लिहिलेलं आहे की हे नैसर्गिक नाही, म्हणजे तुम्हाला 40च्या स्पीडनी चाललेली गाडी 60-80च्या स्पीडनी हे लोक दाखवू शकतात, 80च्या स्पीडची गाडी 100-110 दाखवू शकतात आणि 2000 रुपये ओव्हर स्पीडचा दंड आहे. मार्च महिन्यामध्ये ज्यावेळेला मला पहिल्यांदा माळशेज घाटामध्ये, म्हणजे घाट चढताना कोण 60-70च्या स्पीडने जाईल, किमान 40-50चा स्पीड असतो, परंतु मी 80च्या स्पीडने जात होतो असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांनी 2000चा फाईन मारला. त्याच्यानंतर ही गाडी मी आता ओळखायला लागलो की या गाडीमध्ये स्पीड कॅमेरा आहे किंवा स्पीड गन जे काय आहे ते आहे, आणि म्हणून ती गाडी दिसायच्या आधीपासून किंवा जनरली पण आपण नियमांचं पालन करतो, बोर्डावरती जी स्पीड लिमिट लिहिलेली असते घाटामध्ये त्या स्पीडने आपण गाडी चालवतो, तरी पुन्हा एकदा एप्रिलमध्ये दंड भरला, म्हणजे 4000 रुपये 2 महिन्यात दंड भरला. आपण हातातोंडाशी कशीतरी गाठ असणारी माणसं, करोडपतींच्या अवलादी नाही आपण, आणि जे काही आपली सर्वसाधारण मिळकत असते त्यातले हे जर 2-4 हजार रुपये अशा प्रकारे वाहतुकीचे दंड बिंड आणि विनाकारण जर भरायची पाळी आली तर कसं व्हायचं? त्या अतिशय दुःखदायी आणि वेदनादायी गोष्टी आहेत, तेवढं संताप आणणाऱ्या गोष्टी आहेत. या लोकांशी बोलून काय फायदा होत नाही. त्यांना जर आपली बाजू सांगायचा प्रयत्न केला तरी त्यांचा काय उपयोग होत नाही. बरं, त्यांचं जे ॲप आहे पेनल्टी भरण्याचं, त्या ॲपमध्ये अपील करण्याचं एक आहे म्हणजे कॉलम, त्याच्यामध्ये जर आपण अपील केलं की नाही हे बोगस आहे, आम्ही असं कोणतंही केलेलं नाही, आम्हाला याला चॅलेंज करायचं आहे, त्याचं कोणतंही उत्तर वाहतूक विभागाकडनं दिलं जात नाही, RTOकडनं दिलं जात नाही. आणि मग आपण नाही दंड भरला की पुढे लोक अदालत आणि नंतर मग पुढे आपल्या गाड्या जप्तीपर्यंत अशा प्रकारची ही सगळी नाटकं असतात. अतिशय वाईट आहे. म्हणून म्हटलं की इकडे पण तुम्ही मागे बघाल, म्हणजे इकडे माझ्या मागे तुम्हाला दिसतील असं 7-8 वाहतूक पोलीस तिकडे आहेत, इकडे माझ्या मागे तुम्ही बघाल ही गाडी आणि त्याच्या मागे 7-8 वाहतूक पोलीस आहेत. 10, 10, 10, 15, 15 वाहतूक पोलीस एका ठिकाणी अशी ड्युटी कशी काय लागू शकते? घाटात जर एक एक किलोमीटरवरती एक एक वाहतूक पोलीस असता आणि वाहतुकीचं नियोजन करत असता, किंवा जिथे घाटाचं काम चालू आहे तिथे किंवा अस्ताव्यस्तरित्या जिथे गाड्या लावतात लोक तिथे जर वाहतूक पोलीस असते तर गोष्ट वेगळी आहे. इथे 15-15 वाहतूक पोलीस एका ठिकाणी, अजब आहे सगळं. माझी माननीय गृहमंत्री दिलीप वळसे पाटील आणि मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना विनंती आहे की या गोष्टीत आपण लक्ष घाला. दिवसा ढवळ्या लोकांची लुटमार आणि दरोडेखोरी इथे सुरू आहे, याच्यावरती काहीतरी तुम्ही कारवाई करा, योग्य ती कार्यवाही करा, अन्यथा शांतताप्रेमी नागरिक हे फार काळ सहन करतील असं वाटत नाही. लोकशाही मार्गाने का होईना किंवा न्यायालयाचा आधार घेऊन का होईना याला चॅलेंज करावं लागेल. परंतु त्यापूर्वी हे जनतेचं सरकार आहे असं जे तुम्ही नेहमी म्हणत असता ते दाखवून द्या आणि या वाहतूक पोलिसांना, बेकायदेशीररित्या वसुली करणाऱ्यांना चाप लावा, ही नम्र विनंती.